कांदा वाचलं तर वर काढायचं आणि कोणा
बाद झाले की सगळं कांदा झालं, कांदे पडले माहिती
काय पटापटा हाय ते वाटे.
वाढू लागा मला.
सगळे वाढ द्या की डबल परत.
डबल येणार ती अडचण नाही.
कोणला गेलो ती मग काळी सगळं.
ए, कोणाला कमी पडतंय वाट्यावर सांगा बरं का.
असू द्या, काय त्याला ते.
ए, ह्याच्यात थोडं वाढ गेला का?
वाटे द्या मोरं.
ए, टाका घे, टाका, सगळ्या वाट्या टाका.
तुझं ताट नाही का तिकडे?
ह्याच्यात
2, 4,
9 जण आहे ती तीन.
ए, मला वाटेत ए, मला ताटात.
नळी गेली बघ बरोबर.
ए, बास केला का रस्सा वाढ आता नुसतं बिगर कटे लगा रस्सा वाढ.
ह्यात रस्सा वाढ नुसता.
टाक रस्सा अजून.
होत पात्र्या.
लिंबू पहिला.
बस आणा.
कोणा डोक्यात ताप नको.
कट बी येऊ दे.
आता माझं तर भागलंय बाबा.
येऊ दे, येऊ दे. कट बी येऊ दे.
ह्यांचा फोटो ह्यांचा.
या हिरीवर जेवायला आमचे सगळे मित्र बसलेत आणि कोणाला कसला पीस पाहिजे ते हाताने घ्या.
घ्या घ्या आणि हो द्या आणि काय लगेच करू नका.
Limbadaji. आम्हाला येतोय म्हणायला.
लिंबू माझा अर्धा दे.
अरे मीठ राहिले की कुठं?
हे काय हवा पुढा इथं.
हा.
नको म्हणलो लय ते काढ हे मला कटणं काय दुसरे वगैरे दुसरे.
यात आमटे ते.
ह्यात दे की.
कोणत्या?
किती
हे धरी ना समोर.
माझं लिंबू दे की अर्धा.
रसा मला हे करू ना बरं का.
राहू दे, यांच्या दोघांचा वर टाका थोडं.
लिंबू बापू कुठे आहे ती?
लिंबू सगळी तुमच्या हातात दिली ती.
ए कट वाढ ना तू तरी हलवून वाढा मला कट अजिबात एक तुकडा नाही.
नाही नाही, पिशवी सगळी काढली मी लिंबू.
माझी पिशवी ती.
सगळी लिंबू काढली. घे, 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 घे.
पवार साहेब आले.
ए, काळीच आहे बघ की त्यात.
काळी खाल्लं की तुम्ही.
काळी आता.
त्याला गेलं, आतल्याला गेलं.
हे टाका, घ्या ती.
काळजाच्या माणसाला काळीच गेलं.
बिन काळजा आहे माणसाला म्हणून.
वर फुल फुल करा सगळं. फुलं करा, फुलं पाहिजे.
नुसती आतली आमटी ती.
पाय पूर्ण गहू घसाऱ्या बरं का राव.
आणखी थोडं.
माय करतो बरोबर.
राऊतला घेतले का?
थोडं आणखी त्यात.
नाही काय.
एक पळी टाका आणखी.
ए राव, तू पातेल्यात खा, आम्हाला रस्सा रस्सा वाढ.
नाही आणखी एक पळी टाका.
कशात बसतंय आता?
मायात मायात.
बसत नाही ना का?
आणि ते घ्या ते पाठी. उचलून घ्या इकडे.
ए, हे काय झालं तिकडे?
कोण तर राहिले म्हणून वाटतंय रे.
एक घ्या.
हे टाका यायचं थोडं. ते पीस राहिले दोन्ही ह्याच्यात.
पीस मला राहू दे बरं का.
हा?
काय आहे का नाही त्यातला?
टाका टाका, काय नाही तर ते आहे तिथं तर.
वर तरंग ते दिला का?
अरे ती चरबी असती.
ह्याच्यात कडेपाला मुलका दिला ह्याच्यात.
कोणाला पाहिजे का हे?
बदलून घ्यायचा.
तुम्हाला पाहिजे?
टाक रे जरा.
हे मिठाला ती कोणत्या एक वाकड ती.
दिसतो का त्यात काय आहे का? ह्यात काय आहेत का पीस आहेत का त्यात?
पीस संपलं ह्यातलं पीस.
हे टाका थोडं थोडं आमटी जातो.
नऊ यात एक तर पीस राहिला का सांग बरं.
अहो, ते शिजलंय का शिजलंय का मग बघण्या नादात निम्म संपलंय.
आतल्यानं.
आणि नुसता रस्साच राहिलाय.
ठीक आहे, टाका ना.
परत पुढे शिजवशील म्हणजे काम झालं.
हा, या जेवायला.
शिजव चाल का?
शिजलंय बघण्यात किती जणांनी खाल्लं?
ह्यालाच माहित आहे, मी तर वरच पळतो सारखा. त्यांनी सांगायचं, मी आणायचं, असंच काम होत नुसतं.
या जेवायला.
पीस पीस पड.